News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
News Maharashtra K9, आवाज जनतेचा. देहूरोड येथील जामा मस्जिदमध्ये इफ्तार पार्टी संपन्न. बातमी देहूरोड येथील जामा मस्जिदमध्ये इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व जाती धर्माचे लोक तसेच सामाजिक कार्यकर्ते हे या ठिकाणी उपस्थित होते. जातीय सलोखा कसे एकत्रपणे राखायचा काम यावेळी करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाला देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ PA होते विक्रम बनसोडे, तसेच PSI Lakhankumar Wawale, तसेच LIB Wawale, तसेच त्यांचे देहूरोड पोलीस ठाण्याचे सर्व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये अँटी करप्शन क्राईम कंट्रोल कोर्सचे व मनसेचे माजी उपाध्यक्ष मोजेस दास, तसेच ईश्वर अग्रवाल, तसेच प्रशासकीय अधिकारी बोर्ड ॲडव्होकेट पानसरे, तसेच राष्ट्रवादीचे ॲडव्होकेट दाभोळे, BJPचे सूर्यकांत सुर्वे, मलिक शेख, शंकर स्वामी, रमेश जाधव, the journalist star social राष्ट्रीय पत्रकार संघाचे राष्ट्रीय सचिव अशोक कांबळे, तसेच पत्रकार चंद्रशेखर पात्रे, तसेच संविधान सन्मान रॅलीचे अध्यक्ष डॉक्टर रामदास भाऊ ताटे, कांता पवार, तसेच राजेंद्र मोरे, गणपती ट्रस्टचे अध्यक्ष, तसेच न्यूज 18 लोकमतचे गणेश दोडम, संतोष मस्के, गुरुमत सिंग, रितू संविधान सन्मान रॅलीचे परशुराम दोडमणी, न्यूज महाराष्ट्र K9चे संपादक प्रोफेसर इंजिनियर करण ताटे, राजू ताटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष पवार गट हे यावेळेस उपस्थित होते. अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार चंद्रशेखर पात्रे तसेच अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट हाक कमिटी सदस्य अली शेख यांनी केले, तर स्वागत फराद अत्तर आणि इतर सदस्यांनी जामा मस्जिदच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आलेले मान्यवरांचे स्वागत केले. रमजान महिन्याच्या पवित्र दिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला. News Maharashtra K9 प्रतिनिधी स्वप्नील कांबळे, देहूरोड.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.